हे बघा मित्रांनो, आम्ही आलोय रानात, म्हणजे आपल्या वस्तीपासून वर आले थोड्या. तर हे आमच्या अंजुताई आजू अंगणवाडीत जाते आणि ही बारकी बा कसं बसले. तिची मम्मी गेली आहे घेवडा तोडायला. बा कसं चिरकत आहे. जा इथं बस. गुडे गुडे, मम्मी कुठे आहे बाय? कुठे आहे मम्मी?
तिकडं हाय.
कुठं आहे? कुठं आहे? हां, तिकडे गेले. इथे बटा थांब. हे साऱ्यात हे बारके शिवकन्या, शिवांजली नाव आहे. हे अजून अंगणवाडी जाते बरं का. आणि ती तर काय बारकीच आहे. जाऊ नाही बेटा, उठून उभार बघा.
उठो बा, मी जाते तुला.
हं, उभार. पडलं. चालत नाही वाट का, चालायचा प्रयत्न करते.
चल चल.
उठून उभारते.
चल चल चल, मी दिलाय तुझ्या.
आता नको ए, नको ढकलू, सोड सोड सोड.
चल चल.
सोड, ढकलू नको बेटा, सोड. तीच तिने उठून उभारते. हा, उठून उभार कुठे अंजे आपलं कुठे शिवकन्या.
आणि हम्म. हम्म.
हा, चला. सुसू केली आहे, पॅन्ट ओली केली आहे.
हम्म.
हां,
हा. उठ, मी तुला.
बघ कसं खेळते खेळते बघ. लागल लागल.
पप्पा.
बघा ते बघा, या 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 या. बघा पाऊल हळूहळू टाकते बरं का. या इथंच उभं राहता तेव्हा पाऊल टाकते हळूहळू. या
लांगत लांगत येते.
गुडे सरळ मागं. बस तिथं बस, वरला इकडं.
तुझी मम्मी कुठे गेले?
ही मुलगी साऱ्यात लय हुशार बरं का गुड्डी आमची. मित्रांनो, आवाज दे मम्मीला, मम्मीला आवाज दे, मम्मीला आवाज दे. हा, उठून उभार. इकडे बघा. चल ये गुडू, गुडे ये. बघा कसं चालतंय, लय मजा जाते हळूहळू, लय बॅलन्स आवरत आवरत चाललं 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 चाललं. इकडे ये या या. बघा मित्रांनो कसं चालते. तेव्हा तेव्हा बॅलन्स आवरत आवरत ये.
तेव्हा तेव्हा बसते कसं बघा, पाईपावर बसतो म्हणतोय. पाईपावर बसतीस? हां, पाईपावर बसतीस का? मम्मीला आडवा रे, मम्मी तिची तिकडं आहे. टाटा कर. हां अंजू, टाटा कर. कुठे टाटा कर? टाटा इकडे पाय, इकडं. हो, टाटा कर. इकडे इकडे इकडं. हां, टाटा करा, टाटा कर, कर टाटा, टाटा कर. हां, टाटा कर, कर टाटा, टाटा बाय बाय. हां, असं करावं असं. हां, टाटा कर. हां, कर.
असं करा, असं असं.
कर टाटा कर.
असं करा.
कर, हां, कर टाटा कर. हां, करा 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 करा. लाडा देऊ नका, करा. केली बघा टाटा. मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
<laughs>